विखे पाटील साहेब जेव्हा आले होते त्यावेळी काही राजकीय चर्चा झाली असं ना विखे पाटील साहेबांचं काही स्टेटमेंट मी ऐकले ना सत्यशील दादांचं ऐकले.
नाही नाही, स्टेटमेंट बंद.
त्यामुळे याचे कुठलेही निष्कर्ष काढण्यापेक्षा ही जर सहज भेट झाली असेल तर ही सहज भेट कौटुंबिक भेट असूच शकते. त्यामुळे त्यावर निष्कर्ष काढण्याच्या संदर्भामध्ये मला वाटतं की लगेच घाई करण्याची आवश्यकता नाही.
साखर उद्योगाच्या दृष्टीने.
खासदार साहेब, चाकणचा एक प्रश्न, चाकण म्हटल्यापेक्षा खेडपासून तर पुण्यापर्यंत ट्रॅफिकचा खूप समस्या आहे मोठी, तर त्याबद्दल तुमचं ठोस काय भूमिका, कारण त्याचे ट्रोल पण होत काय तुम्ही?
यामध्ये ही संपूर्ण भूमिका मी धन्यवाद देईन तुमचं या प्रश्नाबद्दल, कारण ही भूमिका वारंवार आपण मांडतो आहोत आणि ही भूमिका मांडल्यानंतर त्याचे सगळे कंगोरे आपण लक्षात घ्यायला हवे. मुळात म्हणजे नाशिक फाटा ते चांदोली हा एलिव्हेटेड कॉरिडॉरचा जो प्रोजेक्ट आहे, या एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या प्रोजेक्टसाठी खरं तर नॅशनल हायवेच्या नियमानुसार 90% जमीन अधिग्रहित असल्यानंतर प्रोजेक्ट सुरू करणं अपेक्षित होतं. परंतु 93% जमीन अधिग्रहित असताना सुद्धा नॅशनल हायवेचेच सेक्रेटरी कॅबिनेटमध्ये तक्रार घेऊन गेले की महाराष्ट्रामध्ये विशेषतः रस्त्याच्या प्रोजेक्टच्या वेळी पूर्ण जमीन अधिग्रहित असल्याशिवाय यामध्ये प्रोजेक्ट सुरू करण्यात येऊ नये. आणि त्यामुळे उरलेली 7% जमीन अधिग्रहित जी करण्याची जबाबदारी होती ती PMRD आणि pcmc याच्यावर होती. त्यानंतर ती निश्चिती PMRDवर करण्यात आली आणि महाराष्ट्र सरकारकडे ही 7% जमीन देण्याची जबाबदारी होती. आत्ता महाराष्ट्र सरकारने त्याचं मंजुरी दिल्यानंतर टेंडर प्रोसेस ही आता पुन्हा सुरू झालेली आहे नाशिक फाटा ते चांदोलीची. पण जेव्हा चाकण चौकातला आपण जेव्हा ट्रॅफिकचा विषय घेतो तर हा फक्त पुणे नाशिक हायवे नाही आहे, त्याबरोबर तळेगाव चाकण शिक्रापूर हायवेचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आता तळेगाव चाकण शिक्रापूरचा जो प्रोजेक्ट हा MSIDCकडे आहे, महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडे, हा महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतला विषय आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी सुद्धा इथं पाहणी केली. इथे पाहणी केल्यानंतर अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये जी काही कारवाई करायची होती तिथे स्थानिक नागरिकांचं काय म्हणणं आहे हेही समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. कारण आपण नारायणगाव बायपासच्या वेळी जुन्नर तालुक्यामधले हे विषय पाहिले की जेव्हा जेव्हा हायवे होतो, जेव्हा जेव्हा रस्ता रुंदीकरण होतं, तेव्हा तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांचं काय म्हणणं आहे तेही महत्त्वाची गोष्ट आहे. आता पुणे नाशिक हायवेच्या बाबतीत तर एक आणखी मोठा अडचणीचा मुद्दा असा आहे की जेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागानं नॅशनल हायवेला हा रस्ता हस्तांतरित केला तेव्हाचे अवॉर्ड्स काही शेतकऱ्यांचे बाकी आहेत. मग या स्थानिक भूमिपुत्रांचा हक्क पूर्ण डावलायचा आणि केवळ प्रोजेक्ट पुढे रेटायचा, या दोन्ही गोष्टी नाही करता याला कुठेतरी सुवर्णमध्य काढावा लागेल, जेणेकरून ट्रॅफिकचीही समस्या सुटली पाहिजे आणि त्याचवेळी स्थानिक भूमिपुत्रांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. परंतु आता पुणे नाशिक एलिव्हेटेड कॉरिडॉरचा प्रोजेक्ट तर तो आता टेंडर प्रोसेसमध्ये तब्बल 8,500 कोटीचा हा प्रोजेक्ट आहे आणि यामध्ये महाराष्ट्र सरकारला पुन्हा माझी तीच विनंती आहे की लवकरात लवकर MSIDCच्या माध्यमातून तळेगाव चाकण शिक्रापूरचा जो प्रोजेक्ट आहे हाही लवकरात लवकर हाती घ्यावा, जेणेकरून चाकण चौकातली ही वाहतूक कोंडी सुटू शकेल. त्याचबरोबरीनं जो कर्जत वाडा राजगुरुनगर शिरूर हा जो रस्ता आपण महाराष्ट्र सरकारच्या सातत्यानं मागे लागलेलो आहे, यामध्ये एक फार महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितली, गोव्यापासून जर तुम्ही सुरू केलं तर सह्याद्रीच्या घाटामध्ये दर 25 किलोमीटरला घाट आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे येण्यासाठी, पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी केवळ बोरघाट ते आणे माळशेज हा जर टप्पा बघितला तर हा तब्बल 60 किलोमीटरचा टप्पा आहे जिथे मध्ये कुठेही घाट नाही आहे. स्वाभाविक दृष्टीनं ही जी संपूर्ण मराठवाड्यातून येणारी जी ट्रॅफिक आहे, इंडस्ट्रीची जी ट्रॅफिक आहे, ही मुंबईकडे जाण्याच्या दृष्टीनं, JNPTकडे जाण्याच्या दृष्टीनं हा सगळा लोड तुमचा पुन्हा तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्यावर येतो. त्यामुळे याला जोपर्यंत पर्यायी रस्ता होत नाही, पलीकडच्या बाजूला आता रिंग रोडचं काम सुरू झालेलं आहे, पण अलीकडे सुद्धा ज्या पद्धतीनं कर्जत पासून तर कर्जत वाडा राजगुरुनगर शिरूर हा रस्ता होत नाही तोपर्यंत तळेगाव चाकण शिक्रापूरचा पूर्ण विषय सुटणं अवघड आहे.
पुणे नाशिक रेल्वेचं पण प्रोजेक्ट तोही गुलदस्त्यात.
पुणे नाशिक रेल्वेच्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा आता पर्यायी त्यामध्ये आणखी काय गोष्टी कराव्या लागतील हे पाहणं गरजेचं आहे. GMRTचे जे काही आक्षेप आहेत, GMRTमध्ये आज तब्बल जगातल्या 29 देशांचा स्टेक आहे. या 29 देशांचा स्टेक असताना आत्ताच परराष्ट्र संबंधांच्या बाबतीमध्ये देश पातळीवर अनेक प्रश्नचिन्ह आहेत. आज जर तुम्ही देशाच्या सगळं सभोवती बघितलं तर पाकिस्तानमधली काय परिस्थिती ती आपण पाहतो, आत्ताच नेपाळमध्ये काय परिस्थिती उद्भवली ती आपण पाहिली, बांगलादेशमध्ये काय परिस्थिती मागच्या वर्षभरामागे उद्भवली ती आपण पाहिली, खाली श्रीलंकेकडे काय परिस्थिती उद्भवली ती आपण पाहिली. जर देशाचा विचार केला तर सर्व बाजूनी हे एक वेगळं वातावरण हे आंतरराष्ट्रीय संबंधांच्या बाबतीत तयार झालेलं असताना GMRTने आक्षेप घेतलेले आहेत पुणे नाशिक रेल्वेच्या संदर्भामध्ये. त्यामुळे त्याला पर्यायी मार्ग काय होऊ शकतो याची चाचपणी ही रेल्वे विभागाकडून सुरू आहे. अपडेट सध्या फक्त एवढंच आहे की MRIDCकडे असणारा जो प्रोजेक्ट होता तो आता भारतीय रेल्वेकडे गेलेला आहे. त्यामुळे त्यांची जी अलाइनमेंट आहे, यांच्या अलाइनमेंटचे जे प्रस्ताव समोर येतील त्यानंतर आपण त्याच्यासाठी पाठपुरावा हा अजूनही करतोच आहोत.
खासदार साहेब.